आदरणीय चिंतामणीजी महाराजांनी धर्मसभा निमंत्रित केली आहे. देवराजजी महाराजांनी या सगळ्याचा उहापोह आपल्या पुढे मांडलाय. पण मला असं बोलावं वाटतं आरंभी, आदरणीय दंडी स्वामीजी इथं आहेत, की ही जर सगळी धर्मसभा असेल तर चिंतामणीजी महाराज या सभेतला धर्म आहे. कारण धर्म हा केवळ उच्चाराच्या आश्रयाने परिपूर्ण होऊ शकत नाही, तो आचाराच्याच मार्गाने परिचय देत असतो. मला असं वाटतं या सभेचं आयोजन करणं हा आचार, हाच धर्म त्यांच्यात नांदतो आहे. आणि मला वाटतं त्यांचं जीवन हीच धर्मसभा आहे. त्यांच्या जगण्याचं अवलोकन, त्यांचं निरीक्षण, त्यांचं परीक्षण यातूनच आपल्याला धर्मसभेचं मर्म कळेल, अशी माझी एक पामराची बालकाची भावना आहे. खरं तर इतक्या उंचीवर गेलेल्या सभेला समारोपाकडे नेताना हा माईक माझ्याकडे येणं म्हणजे सगळे फंक्शन बंद करून आता घरी जायचं आहे. त्यामुळं छोटी छोटी कामं माणसं शेवटी आवरायला ठेवतात, तसं हे आवरण्याचं छोटं काम छोट्या माणसाकडे यावं तसं माझ्याकडे आलं. सभेच्या संकेताप्रमाणे परमश्रद्धेय दंडी स्वामीजींचं बोलणं हे अंतिम अपेक्षित होतं असं त्यांनी व्यक्त केलं. पण खरं तर या सभेला श्रीमंती देण्याकरता दंडी स्वामी महाराजांचं आगमन झालंय आणि वारकरी संप्रदायात कोणताही मोठा वक्ता येतो तेव्हा त्याला एकटं सभेत पाठवलं जात नाही. एक चोपदार पुढे असतो आणि दुसरा चोपदार मागे असतो. त्याच्यामुळं आमच्या स्वामी महाराजांच्या पुढं एक आणि मागं एक चोपदाराकडून मान्यता मिळाली. आणखी काय पाहिजे आपल्याला? पुढे एकनाथजी आणि मागे जगन्नाथ. त्यामुळे महाराज ही योजना हे आपल्या सभेनं आपलं केलेलं पूजनच आहे. मी जो मुद्दा आपल्या पुढ्यात मांडलाय की चिंतामणीजी महाराजांचं जीवन ही धर्मसभा आहे, हे माझं वक्तव्य वाऱ्यावरची वरात नाही, याला पुरावा आहे. आणि ज्याला पुरावा नसेल त्याला पुरावा. आणि आता पुरलेलीच बाहेर काढायला घेतले. अयोध्येतलं काढलं बाहेर, काशी मथुरा बाकी आहे. जहा खुदा है वहा खुदा है और वहा भगवान ही है. मला म्हणायचं काय आहे की महाराजांचं जीवन मला असं वाटतं आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात पडलेल्या प्रश्नांची उत्तर आहेत. काय करतायत ते आम्ही कधीतरी निरीक्षण केलं पाहिजे, आम्ही कधीतरी परीक्षण केलं पाहिजे, त्यांची नोंद घेतली पाहिजे.
25 वर्ष पूर्ण होऊन यंदा 26व्या वर्षी लहान मुलांकरता बालसंस्काराचं वारकरी संप्रदाय शिक्षणाचं शिबिर महाराज 26 वर्ष झाली आयोजित करतायत. मला वाटतं धर्माच्या सगळ्या समस्यांवरचा हा उपायच आपल्याला बोलवतोय. त्याचं कारण एकेकाळी अशी परिस्थिती होती की कोकणात मयत झालं तर भजन करणार आपण आळंदीतून बोलवावा का काय, इतकी आपदा आहे. परंतु आज प्रत्येक गावागावात दोन चार गायक, दोन चार मृदंगवादक, छोटे मोठे प्रवचनकार, कीर्तनकार हे जर उभे राहिले असतील तर भिवंडीत ही भक्तीची गंगा आणणारा भगीरथ आपल्या पुढ्यात आहे. सोपं बोलतो, रोमा रोला नावाचे एक फ्रेंच विचारवंत झाले. त्यांचे एक फार मार्मिक आणि गोड असं वाक्य आहे. ते म्हणतात, जगात वाढलेला दुराचार हा दुर्जनांच्या सक्रियतेचा नाही, तो सज्जनांच्या निष्क्रियतेचा परिणाम आहे. सोपं विचारतो मी आपल्याला, काळोख वाढलाय म्हणून उजेड कमी झाला का उजेड कमी झाला म्हणून काळोख वाढला? काळोखातले बोलले तरी चालतील. प्रश्न अगदी सोपा आहे, कोण बोलेल माझ्याशी? दोन पर्याय आपल्या पुढे खुले आहेत, खुले. काळोख वाढलाय म्हणून उजेड कमी झाला का उजेड कमी झाला म्हणून काळोख वाढला? नक्की काय झालंय बोलताय? काळोख वाढला म्हणून उजेड कमी. हा हा हा, मला ते ठाम करून घ्यायचं होतं. काळोख वाढला आणि म्हणून उजेड कमी झाला असं घडलेलं नाहीये. मग उजेडच कमी झाला आणि म्हणूनच काळोख वाढला. याचा अर्थ असा होतो की आमची अकर्मण्यताच या धर्माला अडचणीत आणायला कारण ठरली आहे. नाहीतर जगामध्ये आचरण्याकरता, इह परलोकाच्या कल्याणाचा विचार करता हिंदू हा धर्म जागतिक धर्म आहे, सगळ्या जगाने अनुसरायचा धर्म आहे. मला असं वाटतं की इतक्या गोड परिणाम देणाऱ्या धर्माच्या आचारात आम्ही आळशी असणं म्हणजे आपण दुर्दैवी असणं आहे. हो, आपण दुर्दैवी असणं आहे. आदरणीय सदगीरजी महाराज फार पोट तिडकीने या गोष्टी मांडत असतात, पण मला असं वाटतं महाराज की जर खरंच विश्वाचं कल्याण व्हावं, भलं व्हावं अशी प्रामाणिक भावना कोणाच्या मनात असेल तर हिंदू धर्माची धर्मसभा बौद्धांनी घेतली पाहिजे, मुस्लिमांनी घेतली पाहिजे, पारशांनी घेतली पाहिजे आणि ख्रिश्चनांनी पण घेतली पाहिजे.
मी असं का म्हणतो? कारण वैश्विक स्तरावरचा जर विचार केला तर सगळ्या जगाला सोबत घेऊन चालून आनंदाच्या परिणामाकडे आणणारी जीवन पद्धती हिंदू धर्मीयाकडे आहे. मी आपल्या पुढे अगदी एक एक सेकंदात काही गोष्टी मांडतो. जो व्हिडिओ आपण सदगीर महाराजांचा माध्यमांमधून पाहिला असेल, त्यांनी पर्शिया राष्ट्राबद्दल छान भाष्य केलंय. असे पण व्हिडिओ येतात ना तुम्हाला, का सासू सुना भांडतात त्याचेच इन्स्टावर चालू असतं. इन्स्टावर अनिष्टातच जास्त वेळ जातोय, इष्टातही काहीतरी जावा त्यातला वेळ. 400 मुस्लिम व्यापाराच्या निमित्ताने पर्शियात घुसले, ते तसेच घुसत असतात. आमचे श्रीराम महाराज मागे बसलेत, त्यांनी मला येता येता म्हटलं की महाराज माईक तुमच्या हातात असणार आहे. म्हटलं काही नाही, तो सामायिकच आहे, तुमचं काय म्हणणं आहे बोला. प्रत्येक गावात जत्रा होतात, यात्रा होतात, त्या यात्रा आपल्या देवाच्या असतात. तिथला विक्रेता ज्याला आपला देव मान्य नाही तो का असावा? तुमच्या ग्रामपंचायती करतात काय? एखादा महोत्सव आपल्या हिंदू धर्मातल्या एखाद्या समाजाचा जर संपन्न होत असेल तर तिथे मला स्टॉल लावायला ज्याचा संपर्क क्रमांक दिला जातो तो जर एखादा खान आणि एखादा शेख असेल तर हे तुम्हाला चालतं कसं काय? मला म्हणायचं काय तात्पर्याने, त्यांचा प्रवेश असा आहे. बाकी मला राहू द्या, सभा ऐकायची आपल्यालाही सवय आहे. आणि त्यात आपण मगाशी देवराज महाराज फार छान बोलले की आपण पेटवतो पण विजूनही लगेच जातं, विजूनही लगेच जातं. एवढ्या माता भगिनी माझ्या पुढ्यात आहेत आणि आदरणीय चिंतामणीजी महाराजांनी हे सगळं जमवायला किती मेहनत घेतली असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. मला स्वतःला दररोज 4 दिवसांनी त्यांचे फोन सुरू आहेत. मी माझा शिर्डीचा उपक्रम जेमतेम पटापट पटापट उरकून इथं येईपर्यंतही इतका विलंब झाला. ही सगळी मेहनत घेतली आहे, ही इथून संकल्प न करता तुम्ही घरी जाल तर ती मेहनत वायाच गेली. आदरणीय महाराष्ट्रींची प्रकृती अजिबात स्वस्थ नाहीये तरी ती इतक्या लांबचा प्रवास करून आले. ही सर्व संत मंडळी इथं उपस्थित आहेत. आपण एक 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 संकल्प कराल तरच ही सभा सफल आहे असं मला वाटतं. माझ्या एवढ्या माता भगिनी बसल्यात, मला एकच म्हणायचं आहे, तुमच्या मेकअपचं सामान, तुमचं लागणारं ड्रेस मटेरियल आणि तुम्हाला पार्लर पासून पुरवणाऱ्या सुविधा इथून पुढं हिंदू माणसाकडूनच स्वीकारल्या जातील हे आज ठरवा. मुली सुद्धा छान मेहंदी काढतात. माझ्या या वाक्याचा विस्तार तुम्ही मला करायला लावू नका. साडी नेसवायला सुद्धा खूप चांगल्या कुशल मुली उपलब्ध आहेत.
महाराजजी, हे मुंबईतलं भयान वास्तव्य आहे आणि हे इथपर्यंत आत गेलंय की आपल्याला त्याच्या तपासातच इतका वेळ जाईल का त्याच्या निर्मूलनाकरता वेळ उरणार नाही. तुम्ही हे सगळं करणार आहात का मला सांगा. आजपासून ठरवा. भिवंडीतली दुकानं इतकंच नाही, त्यांचा देव पण पाहून घ्या. कारण मगाशी महाराज म्हणाले की नावं बदलून येऊ लागलेत ते, ते काय करतील त्याचा भरोसा नाही. हे प्रयागराजला जर एवढ्या मोठ्या कुंभमेळ्यात यशस्वी होतं तर मी माझ्या गावात ते करू शकत नाही का? काय योगीजींनी करून दाखवलं की जर आमचा धर्म, आमच्या देवता तुम्हाला मान्य नाही तर तुमचे आम्हाला काहीही नको. किती संख्या आली होती? 60 कोटी पर्यंत त्याला क्रॉस झाला आकडा. इतकी मंडळी तिथे येऊन गेली. या सगळ्यामध्ये त्यांनी जो नियम पाळला तो मी माझ्या घरात पाळणार आहे. इथून आज सुरुवात करा. पर्शियात ते घुसले, त्यांनी पारशी लोकांना काढून दिलं. मजल दरमजल करत ते मुंबई आणि डहाणू या दोन शहरात आले. कुठल्या देशात ते जगू शकले नसते का? त्यांना माहिती आहे इथं आम्ही वाचू शकतो, पण आम्ही आम्ही म्हणून राहणार नाही. आम्हाला अस्तित्वासह स्वीकारणारा फक्त हिंदुस्थान आहे. त्यामुळे हिंदू धर्माची सभा पारशी धर्माने पण आयोजित केली पाहिजे. आपल्या सेवन सिस्टर ईशान्य भारतात बगलेत एक देश आहे. असा भारत जर उभा केला तर बगलेत एक देश आहे, कोणता माहिती आहे? बांगलादेश. फक्त मान आवळायची आपल्याला सवय नाही, नाही तर कधीच कार्यक्रम झाला असता. काही महिन्यापूर्वी तिथं अराजक माजलं आणि त्यांच्या राष्ट्राध्यक्षा राष्ट्र सोडून निघून गेल्या. नाव सांगाल मला त्यांचं? शेख हसीना. मोदीजींनी विचारलं त्यांना, अहो असं झालं काय, तुम्ही शेख आहात आणि हसीना? शेवटी भारताचा आश्रय. 56 राष्ट्र जर मुस्लिम आहेत तर माझं संरक्षण जिथं हिंदू राहतात तिथंच होणार आहे. हा विश्वास कसा काय आला त्यांच्या मनात? आणखी पलीकडे तिबेट आपण गमावून बसलो. मला असं वाटतं हे वारकरी कीर्तनकार नेहरू शर्ट घालतात ना महाराज, हे आता यांनीच भरलं पाहिजे, कारण नेहरूंकडून जे जे गेले ते नेहरू शर्टालाच आणून द्यावं लागणार आहे. आपण तिबेट गमावला, लासा कॅपिटल सिटी गमावली आणि तिथे बौद्ध धर्मांच्या मठांवर गंडांतर आलं, आक्रमण झाली. त्यांच्या भाषेत त्याला डिझॉंग म्हणतात, इंग्रजीमध्ये त्याचा शब्द आहे मॉनेस्ट्री. आपल्या बाजूला एक राष्ट्र आहे, आम्ही कथेकरता गेलो होतो भूतानमध्ये, म्हणजे आम्ही माणसांमध्ये पण कथा करायला जातो. तिथं टायगर मॉनेस्ट्री म्हणून त्यांची एक जुनी मॉनेस्ट्री आहे. त्या चिन्यांनी त्यांना हकलून लावलं. अख्खा साऊथ ईस्ट एशिया बौद्ध धर्मीय आहे. श्रीलंका, तेव्हाचा ब्रह्मदेश, आताचा म्यानमार, व्हिएतनाम, कंबोडिया, थायलंड, इतकी राष्ट्र बौद्ध असताना हिमालय ओलांडून तो बौद्ध धर्मगुरू हिमाचल प्रदेशातल्या धर्मशाला नावाच्या गावात आला आणि आपला मठ स्थापन करून आपल्या धर्माचं कार्य करतो. त्यांचं नाव दलाई लामा. मला म्हणायचं काय, सगळ्या जगाला आधार आणि आश्रय, सगळ्या जगाला कल्याण आणि समाधान देणारा असा धर्म अन्य धर्मीय जर याचा आश्रय करत असतील तर हिंदू धर्माकरता हिंदू धर्मीयांना घेऊन धर्मसभा घ्यावी लागते. हा दुर्दैवी दिवस आहे. इतकं गोड, इतकं छान, ज्याच्यात जगण्याचा सर्वंकष विचार आहे आणि त्यासाठी या महात्म्यांना अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगाव्या लागत आहेत. हे असं झालंय की 10वीच्या वर्गात पहिलीचं पुस्तक उघडावं लागतंय. या गोष्टी सांगण्याच्या कक्षेतल्याच नव्हत्या, परंतु आज ही सभा घ्यावी लागली आहे, हे सगळं बोलावं लागलंय. आणि यामागे आदरणीय आमच्या चिदानंद सरस्वतीजी महाराजांची अफाट अशी तळमळ आहे. मी प्रॅक्टिकल पद्धतीवर येतो. नेमकं काय करायचं आहे, नेमकं काय करायचं आहे? कोणत्याही वस्तूला सांभाळताना तिच्या बाबतीत 3 गोष्टी करायच्या असतात. एक, तिचं संगोपन करायचं असतं. 2, तिचं संवर्धन करायचं असतं. आणि जेव्हा आपातकाल येतो तेव्हा तिचं संरक्षण करायचं असतं. 3 गोष्टी तुम्ही करणार आहात. मी तुम्हाला त्याच्याशिवाय अजिबात जाऊ देणार नाही. सदगीर महाराज नाशिकचे आहेत, अमृताश्रमजी महाराज दंडी स्वामीजी बीडचे आहेत, मी गावालाच आहे. तुम्हाला अजिबात सोडणार नाहीये. तुम्ही या संकल्पाशिवाय पुढे जायचंच नाही. आज पहिला आहे संगोपन. संगोपन म्हणजे ज्या चांगल्या बाबी आहेत त्या लढीवाळपणे वाढविल्या पाहिजेत. मग यासाठी संगोपन करताना काय काय करावं? आपल्याकडे गणेशोत्सव होतो, आपल्याकडे नवरात्र उत्सव होतो. या सगळ्यांमध्ये आपल्या सगळ्या पिढ्यांना सामावून घ्या. सामावून घेताना त्यांच्याकडून अशा काही गोष्टी करून घ्या की बालपणीच त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी वाढीला लागतील. गणपतीचं सामान आणायला जेव्हा आपण बाजारात जातो तेव्हा जोपर्यंत तुम्ही 52 श्लोकाचा तो ग्रंथ आणता तोपर्यंत धर्माला कोणीच वाचवू शकत नाही. काय काय असतं यादीत सांगता मला? गणपतीची मूर्ती, अभिषेकाचं साहित्य, मोदकाचं पॅकेट किंवा घरी बनवला जाईल तो, आणि अजून एक वस्तू आणता, त्याचा तुम्हाला पत्ता चांगला आहे, चांगला माहिती आहे, ते पहिल्यांदा थांबवा ना. आम्ही अथर्व शीर्षाचे आवर्तन का नाही करून घेत?
जुगार खेळणं शास्त्राने दुर्बुद्धी म्हटलंय. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे आणि त्याच्या समोर जे चालवलंय, मला असं वाटतं की आमच्या धर्मावर खरी आक्रमणं बाहेरून झालीत की खरी आक्रमणं आतूनच झालीत? लक्षात घ्या, आमच्यावर बाहेरून हल्ले झाले नाहीत, आम्ही आतूनच पोखरले गेलो आहोत. त्यामुळं पहिला हा नियम, तुमचे काय व्यसन छंद असतील ते बाहेर, पण आमच्या देवतांच्या सन्निधीत आम्ही आमच्या उपासनांचंच विश्व ठेवलं पाहिजे. धर्माचं संगोपन करण्याचा हा उत्तम मार्ग आहे, उत्तम मार्ग आहे. मग हरिपाठादी गोष्टी असतील. महाराज, हल्ली गणपती बाप्पा जेव्हा बसतो ना, भजन मंडळांचे हाल खराब आहेत, त्यांना भजन करूही देत नाही. ते म्हणतात तुम्ही अर्ध्या तासाचं भजन कराल आणि त्याच्यात हा उठलेला डाव परत येऊन बसणार नाही. देव कोण जागवील? देव पत्त्यानी जागवत असतो. देव कशाने जागतो याचा पत्ता आहे का यांना? ह्या गोष्टी आम्हाला बाजूला कराव्या लागतील आणि त्याच्यासाठी वेळोवेळा कठोर निर्णय घ्यावे लागणार आहेत तुम्हाला. आमच्या मेंदूवर एवढे फवारे मारले गेले की काही विचारू नका हो. महाराजजी, ह्या कोकण प्रांतात मांसाहार सर्रास केला जातो. अगदी म्हणजे हे कीर्तनाला वगैरे येतात, हे आपल्यापेक्षा मोठे गंध लावून पण येतात, पण त्याच्यावर काय आपण जाऊ नका. कदाचित ते मला घरभेदी पण म्हणतील याने, पण यांचे हळदी समारंभ जसे व्हायचे तसेच होतात, यांचे साखरपुडे जसे व्हायचे तसेच होतात. अनेक कारणं पुढे येतात की आम्हाला यांचा दट्ट्या होता, त्यांचा दट्ट्या होता, यांचं सांगणं होतं, त्यांचं सांगणं होतं. मी जरा आणखी तुमच्या विश्वात येतो. तुम्ही मांसाहार करणारच आहात, तुम्ही मांसाहार करायचा ठरवलेला आहे जो पूर्ण निषिद्ध आहे. कोणतंच आध्यात्मिक आणि धार्मिक व्यासपीठ याचं समर्थन करणार नाही. जरा सोपं बोलू श्रोते हो, धर्मात धर्मच करा, पण मला असं वाटतं जो अधर्म तुम्ही करणार आहात ना, त्यात तरी धर्म सांभाळा. माझं बोलणं टोकाचं आहे, ते कदाचित आक्षेपार्हही आहे, त्याच्यावर नाना प्रतिक्रिया सुद्धा येऊ शकतात, पण आज ते गरजेचं आहे. त्याचं कारण ज्यांनी तुमच्यावर हल्ले करायला घेतलेत त्यांना जर बलहीन करायचं असेल तर तुम्ही त्यांच्या आर्थिक नाड्या पहिले आवळल्या पाहिजे. इथून तुम्हाला सुरुवात करायची. आणि आमच्या मेंदूवर फवारा मारलेला आहे, आमच्या देवाला जो बळी द्यायचा आहे तो बळी हिंदूच्या हातचा चालत नाही. बोला, हे खरं आहे का खोटं आहे? करेल याला विरोध कोणी? एनिवन? अगदी मोकळं, काही हरकत नाही, आपण सगळे गाववालेच आहोत. आपल्याला काय सांगितलेलं आहे ते तो बळी देणारा कोण पाहिजे? बोला प्लीज, एनिवन. कोण लागतो ते कापणार कोण लागतो? बोला.
किती किती डीपमध्ये हे सगळं गेलंय, कुठून कुठून काढणार आहोत आपण? मला असं वाटतं असे बारीक बारीक बदल आम्हाला तिथून सुरू करावे लागणार आहेत. स्तोत्र पठण, मंदिरातलं जाणं आणि जाताना एकटं न जाणं. मला बरं वाटतंय ही जी पहिली रांग आहे ना, हे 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 भविष्य आहे. मी म्हणतो हे या धर्मसभेचं फलित आहे महाराज. ही बसलेली रांग हे धर्मसभेचं फलित आहे. जुने लोक बोलायचे, आता नवीन लोक असं बोलत नाही. तरुण मंडळी आल्यानंतर त्यांचं स्वागत होतं. पूर्वी म्हटलं जायचं की बागेत कोकरू आणि कथेत लेकरू नसावं, पण आमच्या सगळ्या आदरणीय कीर्तनकार मंडळींनी तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात कौमारम आचरित प्राज्ञ प्रल्हादजींच्या बोधाने सगळ्यांच्या पुढे ठेवलंय. आणि मला असं वाटतं ते वाक्य पुसून टाका. संगोपन करायचं आहे ना तर ते बाल भागवत येऊ द्या, म्हणू नका ते बागेत कोकरू नसावं कथेत लेकरू नसावं. कथेत लेकरू असलं पाहिजे, कथेत लेकरू असलं पाहिजे. जर लेकरू कथेत आलं नाही तर ते कोकरू खाणार होईल. संगोपनाला सुरुवात इथून करा. दुसरी बाब, त्याचं संवर्धन करा. कसं करता येईल संवर्धन आम्हाला धर्माचाराचं? त्यातलं आमचं योगदान वाढवा. आमच्या घरातल्या मुलांच्या भवितव्याच्या प्लॅनिंगमध्ये तो डॉक्टर, तो वकील, तो इंजिनियर, आदरणीय दंडी स्वामीजी महाराजांनी हा विषय अत्यंत छान पद्धतीने आपल्या पुढ्यात ठेवलाय. मग धर्म कार्यासाठी आमचं योगदान काय? आज या भादवड गावाचं, टेमघरपाडा गावाचं भाग्य आहे. ही खऱ्या अर्थाने भिवंडी तालुक्याची धर्मभूमी आहे. एवढे उत्सव भिवंडीत कोणत्याच गावात होत नाहीत. ही धर्मभूमी आहे, ही धर्मभूमी आहे. आदरणीय चिदानंद सरस्वतीजी महाराज हे काम दीर्घकाळापासून करत आले. ही परंपरा थांबली नाही. आपल्या ह्या गावचे अगदी उमेदीचे कीर्तनकार हरिभक्ती परायण आमचे विठुदास महाराज आहेत. बर, विठुदास महाराज हे पुढं चालवणं, हे पुढं चालू राहत आहे, ही गोष्ट फार आशादायी आहे. पण आपण दुसऱ्याच्या घरी विवेकानंदांची अपेक्षा करतो. मला काय म्हणायचं आपल्याला कळलं असेल. माझं मत इतकंच आहे, दुसऱ्याच्या मुलांनी केलेली कीर्तनं ऐकण्यापेक्षा तुम्ही असं ठरवा ना, माझ्या पण मुलांनी कीर्तन करावं. आम्ही त्यात उतरलो पाहिजे, आम्ही त्यात आलो पाहिजे. आणि अशा व्यवस्था जागोजागी जागोजागी आहेत. मला असं वाटतं की तुम्ही सक्रिय झाल्याशिवाय काहीही होणार नाही. सगळ्यांना कुशल कीर्तनकार नाही होत आहेत, पण तुमचा परिवार, तुमचा गुरु, त्यांच्यात चालणारा संवाद, याच्यात तर धर्मकीर्तन होऊ शकतं ना. मी सांगेन आपल्याला, आपले प्रत्येक सण जेव्हा येतात तेव्हा जे आक्रमण आपल्यावर होत आहे ते तर तुम्ही थांबवू शकता ना. मी संरक्षणाकडे नेतोय हा विषय. आदरणीय सदगीर महाराजांनी मगाशी जो मुद्दा मांडला की शत्रू सुद्धा आपली रूपं बदलतोय. मी सांगतो तुम्हाला, एक लोक असे आहेत ज्यांनी फिल्म इंडस्ट्रीतून आपल्यावर आक्रमण केलं. जो आदरणीय दंडी स्वामीजी महाराजांनी मुद्दा मांडला, केदारनाथ हा चित्रपट हिंदूंचा होता ना, मग घोडेवाला मुस्लिमच का दाखवावा लागला? याचा अर्थ हे फुल प्लॅन आहे. याचा अर्थ हे जे इस्लामीकरण आहे हे चित्रपटाच्या मार्गाने आलं. दुसरं, शिक्षणाच्या मार्गाने ख्रिश्चनीकरण आलं. आजही आम्हाला छानच वाटतं की नाही, होली मेरी, अरे पण मेली होरी, त्याचं काय करणार आहात आपण? आणि आम्हाला आनंद वाटतो सांगताना, आमच्या शाळेत टिकली पण लावू देत नाही. अरे बाई, तरी तू कशी टिकली तिथे? त्यांना सांगा हा हिंदुस्थान आहे आणि इथल्या परंपरेप्रमाणेच आम्ही जाणार. आम्ही या गोष्टी बाबतीत अत्यंत लक्ष दिलं पाहिजे, कारण आमच्या बॉडी हिंदू आहेत आणि आमच्या अँटीबॉडी ख्रिश्चन आहेत. आमच्या आतल्या पेशी तर बदलल्यात. माझ्या धर्माचाराचा मला पूर्ण स्वाभिमान असला पाहिजे. तिसरं आक्रमण आपल्यावर होत आहे ते मीडियामधून. आपले कोणतेही सण आले की मग होळीच्या वेळेला पाणीच कशाला, आता पाडवा जवळ आलाय महाराज, आणि या पाडव्याच्या वेळेला पुन्हा आपल्या सणाच्या पाडव्याच्या पद्धतीवर आक्रमण होणार आहे. तुम्हाला मला प्रत्येकाला मेसेज येणार आहे, काय उलटा तांब्याच का ठेवतात, गदड्या सरळ तांब्या ठेवता येतो का? निरनिराळ्या प्रकाराने प्रत्येक सणांच्या वेळेला काहीतरी मन विचलित करणं, वेगळे वेगळे फाटे फोडणं, मग शिवजयंती एक का दोन, असे निरनिराळे प्रयोग आपल्यावर सुरू आहेत. हे पहिलं आपण ध्यानात घ्या. आपल्या आजूबाजूला जे चाललंय ते अजिबात नैसर्गिक नाहीये, हे सगळं प्री प्लॅन आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात येईल तेव्हा प्रत्येक गोष्ट आपण डोळे मिटून घेणार नाही आहोत. त्या विवेक चंचूनेच त्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. आणि याच्यासाठी काही लिखाणाला बसवलेली माणसं आहेत. आदरणीय दंडी स्वामीजी महाराजांनी खंत व्यक्त केली की आपल्यातले सुद्धा काही बिलगलेले पुरोगामित्वाच्या नावाखाली त्यांचे वरवरचे शब्द जरी गोड असले, सहानुभूती देणारे असले, तरी त्यातलं वास्तव मात्र फार भयानक आहे. आम्ही निरनिराळ्या उपासना पद्धतीने संगोपन करावं, आपली माणसं त्यात उतरवून संवर्धन करावं आणि होणाऱ्या आक्रमणाला व्यवस्थित उत्तर देऊन आमच्या त्या विचारांचं आम्ही संरक्षण केलं पाहिजे. मग हे करताना एक्झॅक्ट काय करणार आहात, नेमकं करणार काय? मला या बाबतीत एकच आपल्या सगळ्या सभेला संबोधित करताना म्हणायचं आहे की प्रत्येकाने काम केलं पाहिजे. काम करता येत नसेल तर काम करणाऱ्या माणसाला मदत केली पाहिजे. शेवटचं मला बोलण्याची इच्छा नाही देवराज महाराज, पण बोलावं लागतंय. पहिलं काम केलं पाहिजे, दुसरं काम करणाऱ्या माणसाला मदत केली पाहिजे. तुम्ही कामही करत नसाल, कामात मदतही करत नसाल तर बाबांनो हात जोडतो, चाललेल्या कामात अडथळे आणू नका, प्लीज प्लीज. अहो पूर्वी यज्ञ करायला घेतल्यावर राक्षसच आडवे यायचे, आता राक्षस कोण हा प्रश्न पडावा हे अत्यंत भयानक आहे. हा जो भेद आहे हा कार्यक्रम त्यांचा आहे, हा कार्यक्रम माझा नाही. आणि ही सुरुवात आहे महाराज. आपला अभेद्य आणि अखंड धर्म कुठंतरी असे तडे जे अनुभवतो ना, या तडे जाण्याच्या ह्या जागा आहे, तो तिथे येणार असेल तर मी तिथं जाणार नाही. अरे बाबा, अडचण लागली कुठं? आभाळ फाटलंय, थिगळं कुठं कुठं लावणार आहात? त्यामुळे तुम्ही आम्ही सगळे एक आहोत या भावनेने चालत राहा. प्रत्येकाच्या कार्याचा, छोट्या मोठ्या स्वरूपातल्या कार्याचा जोपर्यंत आम्ही आदर करत नाही तोपर्यंत होणार नाही. ज्ञानोबाराय आचार्योपास्ती या पदावर बोलताना शेवटी म्हणाले, गुरु सेवका सहोदर प्रेमे भजे. माझ्यासारखंच काम करणारा दुसरा माणूस मला माझ्या सख्या भावासारखा वाटला पाहिजे. फार काम करणाऱ्यांची गरजच नाही. मग प्रत्येकाच्या कामाप्रती आम्ही आदर धारण केला पाहिजे आणि आदरपूर्वक चाललेल्या त्या भूमिकेतून हा धर्म सांभाळला पाहिजे. हो, भगवंत दया करणारच आहे, भगवंत धर्म सांभाळणारच आहे. धर्मो रक्षती रक्षितः, धर्म रक्षावया अवतार घेसी. मी तर शेवट सांगू का आता, धर्म टिकणारच आहे, पण धर्म टिकण्यासाठी आम्ही काही केलं तरच आम्ही टिकणार आहोत. धर्म नष्ट होणार नाहीये, पण त्या धर्म कार्यात सहभागी झालो तरच आपण टिकू, नाही तर आपण नष्ट होऊ, धर्म शिल्लक राहणार आहे. माझी विनंती राहील, चिंतामणीजी महाराजांनी जो अट्टहास केला आणि तुम्ही इतक्या संख्येने उपस्थित झालात. महाराजजी दररोज कीर्तन असतं, ही मंडळी एवढ्या संख्येने नसते. धर्माप्रतीचं आपलं गांभीर्य मात्र नक्कीच वंदनीय आहे. बोलण्यासारखे विषय खूप आहेत. आदरणीय सर्व संतांनी याचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला. आपण ठरवणार आहोत, मी दररोज मंदिरात जाणार आहे. मंदिरात जाताना मी माझ्या लेकराला घेऊन जाणार आहे. चाललेल्या प्रत्येक धर्मकार्यात मी सहभागी होणार आहे. तुमचा वाढलेला सहभाग हाच धर्मरक्षणाचा खरा मूलमंत्र आहे. आपल्या सर्व परमादरणीय परमश्रद्धेय वक्त्यांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो आणि आपल्या धर्मभावनेला पुन्हा एकदा प्रणाम करतो आणि या संयोजनाबद्दल संयोजकांना खूप धन्यवाद देतो. आणि मी आदरणीय महाराष्ट्रांना सांगेन, आपला सप्ताह दरवर्षी होतच राहणार आहे, पण त्यातला हा असा एखादा दिवस अशा सभेसाठीच असावा की जिथे हे चिंतन होईल, जिथे हे मंथन होईल आणि या मंथनातून आमच्या सगळ्या धर्मप्रेमी लोकांना नवे संदेश प्राप्त होईल. या ऐतिहासिक आणि लक्षणीय सभेचा मला सभासद होता आलं, मी माझ्या भाग्याचा हेवा करत माझ्या शब्दांना विसावा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्री.